नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत आम्ही वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, ज्या ठिकाणी छोट्या छोट्या घटना घडतात तिथं आमचं बारीक लक्ष ठेवून असतो आम्ही त्या घटनेवर. आणि आता एक आम्हाला फोन आला होता, तुळजापूर तालुक्यातल्या वाणेवाडी या गावामध्ये काल शेतीच्या कारणावरून वाद झालाय आणि एका शेतकऱ्याला मारहाण झाली त्याच्यामध्ये. आता त्या शेतकऱ्यानं मला फोन केला होता म्हणून आम्ही इथं आलोय. गाडी त्यांच्या ॲम्ब्युलन्समध्ये बसलेली आहेत. आता ते तुळजापूरहून त्यांची गाडी इथे येणार आहे. गाडी आल्यानंतर आम्ही तुम्हाला सगळा व्हिडिओ आणि त्या शेतकऱ्याची जी आहे ती मुलाखत दाखवणार आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला आरपार आणि थेट दाखवतोय. आता इथं त्या शेतकऱ्याचा आम्ही सर्व व्हिडिओ दाखवणार आहे आणि त्या शेतकऱ्याची मुलाखत सुद्धा दाखवणार आहे. नेमकं मारहाण कशामुळे झाली आणि काय कारण आहे, तुळजापूर तालुक्यातल्या वाणेवाडी गावात घडलेली घटना आणि शेतकऱ्याला झालेली मारहाण बघूया आपण थेट. का एक मिनिट.
हा आला इथं सांगितलं सोबत नातेवाईक बोलाल तो.
ॲम्ब्युलन्स किती इकडे घे ना, ॲम्ब्युलन्स चाललं ते ॲम्ब्युलन्सवाला.
जाऊ दे, त्याला घेतलं एक माच.
बस कर. काय नाव तुमचं?
रामचंद्र संतोष लोके.
गाव?
वाणेवाडी.
काय झालंय हो? तालुका?
तुळजापूर.
काय झालंय प्रकरण? काय लागले तुम्हाला?
हे शेतात भांडणं झालेले.
कुठे झाले भांडण? कुठल्या शेतात?
म्हणजे शेतात पाणी सोडल्यामुळं बांध फोडलाय शेजाऱ्याने, पाणी आले, नुकसान झाल्यामुळं सांगितल्यावर मारहाण केली त्याने.
काय म्हणून मारहाण केली तुम्हाला?
बुजवत नाही, काय करत नाही पाण्याचं.
मग पुढं?
मग सांगितल्यावर ऐकलं नाही, मारहाण केली, ती बुजवत नाही, काय करत नाही.
कधी झाली मारहाण?
काल झाले.
काल कधी झाली?
सकाळी 8-9 वाजता.
तुम्ही आता एवढ्या उशिरा कसं काय आला दवाखान्यात?
जाऊन ती काल तिकडं गेलतो दवाखान्यात, ते डोक्यात मुंग्या यायच्या राहीना गेले, मुंग्या यायले डोक्यात, दगडाने मारले डोक्यात.
मग तक्रार दिली का तुम्ही ठाण्यात?
दिले.
कुठल्या ठाण्यात दिली?
तामलवाडी police station.
घेतली का तक्रार तुमची?
घेतले.
मग किती लोकांच्या विरोधात दिले?
3, ज्यांनी तिघांनी मारले.
मग आता आता तुम्ही कुठल्या दवाखान्यात आला?
धाराशिव सिव्हिल.
मग आता काय त्रास व्हायला तुम्हाला?
डोक्यात मुंग्या यायला लागले, त्या डोकं दुखाले, डोक्यात मुंग्या यायला, त्या डोक्यात मारले दगडाने ते. हा.
मग आता काय मागणी आहे तुमच्या आता?
काय नाही, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. त्यांनी आमचं काहीच ऐकत नाही, नुकसान केले 2-3 वर्ष झालं.
किती वर्षापासून हे तुमचं चालू आहे सगळं?
3 वर्ष झालं.
ह्याच्या आधी कधी पोलीस ठाण्यात गेलतो का?
नाही, कधीच काय नव्हतं. हा.
भांडण 3 वर्ष झालं होते म्हणतो ना?
नाही, भांडण नव्हतं. ह्या वर्षी ह्या वर्षानं झाली ती भांडण.
भांडण नेमकं व्हायचं कारण काय?
कट्टा पडला होता, बुजवितो म्हणाचा, आम्ही गपचीप बसायचं, त्यांनी बुजवितो म्हणल्यावर आणि बुजवत नसायचा. मग ते सारखं सारखं मग 2-3 वेळा नुकसान झाले आमचे. त्यानं सांगायला गेलो तर वाकड बोलून भांडणं केले त्यांचं.
कशाने मारहाण केली तुम्हाला?
दगडाने मारले.
कुठं कुठं मारलं?
डोळ्याला, डोक्यात, पाठीत मारले.
तुमचं?
संतोष नवनाथ लोके.
काय झालं प्रकरण?
हे प्रकरण काय झालं, मागच्या 2-3 वर्षाखाली एक सामायिक म्हणजे मोठा बांध होता.
कुठं?
म्हणजे आपल्या शेताच्या वरती.
कुठल्या शहरात शेत आहे ते?
वानवडी.
तालुका?
तुळजापूर. मग ते मी गावाला गेला असताना मिशन लावून एका माणसाला पैसे देऊन दमदाटी करून कट्टा उचलला त्यानं. उचलला, परत काय झालं, मग ते माणूस जे मिशनवाला काय म्हणला, भांडणं करू नका, काय असेल ते आपण बुजवून टाकू, आपसात मिठू. गावातले मेंबर ते आपले दोनशे दोघं चौघजण होती. त्याने बघितला गास पॉईंटवर येऊन, व भांडणं किशी बारा भानगडी करू नका, काय असेल ते बुजवून द्यायला लावतो. त्यावेळेस ठरलेलं. मग आज 2 वर्षी थोडा पाऊस झाला, परत नंतर म्हणला बुजवतो, परत ते बुजवले नाही, बुजवले नाही त्यानं, बुजवले ना. मग असं पुन्हा गेल्या वर्षी पाऊस झाल्यावर गेल्या वर्षी बी बुजले नाही.
बुजवीत बुजवीत मग दमदाटी करतंय, पुन्हा तर आपलं हे पैसे देऊन आपलं हे करायचं आपलं.
मग पुन्हा भांडणं झाल्यावर कुठे गेले तुम्ही?
भांडण गाव भांडण काल सकाळी झाले 8 वाजता.
कधी झाले भांडणं तुम्ही तुम्हाला माहित आहे? तुम्हाला कसं काय कळालं ते म्हणून?
मी चौकात बसलो होतो. चौकात बसल्यानंतर आधी काय झालं, शेतात गेलो सकाळी. पाऊस रात्री 1-2 वाजता झालेला होता, पाऊस जास्त झालेला होता. मग शेतात गेलो, म्हणलं पाणी आलं असेल बघावं म्हणून गेलो शेतात, काय झालं बघावं, तर सगळं वावरात शेतात पाणी होतं सगळं, वरून फुटून आलेलं होतं सगळं खाली. मग परत परत त्यानं काय केलं, आम्ही चौकात मी 1-2 बाऱ्या त्याला फोन करून बोललं, घरचे त्याचे बोलत होते फोनवर, घरच्या पैसे फोन दिला त्यांना. मी 1-2 मी त्यांना वेडवाकडे बोललो, पण तरी पण त्यानं चौकात दोघं जण आले, तिघं जण मिळून आले. आधी मला धरलं त्याने, मला धरल्यावर परत ही पोरगा आमचा मुलगा आला, परत मुलाला दोघा चौघांनी त्याच्या चुलत भावानी धरून त्या मुलांना दगड मारलं, दगडाने मारायचं.
तुमच्या भावकीतले लोक आहेत का बाहेरचे आहेत?
बाहेरचे आहेत.
मग तुम्ही तक्रार दिली का पुन्हा?
तक्रार दिली.
कुठल्या पोलीस ठाण्यात दिली?
तांबवडे.
पुढं आता काय मागणी आहे तुमची?
आता काय मागणी, माझं नुकसान 2-3 वर्ष झाले शेतात सगळं पडक पडले, शेतात पाणी आहे सगळं.
मग?
नुकसान भरपाई द्यावी, हे मुलाचं काय असेल झाले ते बघावं, ते खर्च द्यावा लागतो सगळं. व्हायला पाहिजे योग्य ती.
काय म्हणले मुलगा?
योग्य त्यांची एक कारवाई होय मग त्यांच्यावर, मुलगा सिरियस आहे.
बघा, मी तुम्हाला इथं धाराशिवच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये एका शेतकऱ्याला इथं उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. तुळजापूर तालुक्यातल्या वाणेवाडी गावामध्ये जी घटना घडली, एका शेतकऱ्याला मारहाण झाली, शेतीच्या कारणावरून त्यांचा वाद झाला आणि त्या शेतकऱ्याला इथं धाराशिवच्या इथं दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. मी तुम्हाला त्या शेतकऱ्याची मुलाखत दाखवली, त्यांच्या वडिलाची दाखवली, नेमकं काय कारण आहे आणि वाद कशामुळे झाला आहे. तांबोळी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. मात्र आता इथं ते शेतकरी उपचार सुरू आहे शेतकऱ्यावर. नेमकं आता पुढे पोलीस काय करतात हे पाहणं गरजेचं आहे. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला आरपार आणि थेट दाखवतोय. आमचं चॅनल एक नंबरचा आहे. या चॅनलची वर 4 कोटी 95 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.